लोकशाहीचा आधार, मी खरा पत्रकार. लोकशाहीचा आधार, मी खरा पत्रकार. निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. पत्रकारिता या समाजाचा आरसा, जांभेकर फुले बाबासाहेबांचा वारसा. धर भूतकाळाचा धागा, कर वर्तमान जागा. धर भूतकाळाचा धागा, कर वर्तमान जागा. गल्लीचे प्रश्न घेऊन दिल्लीशी भांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. पैशावाल्यांच्या पुढं कार नांग्या टाकतो, खरी बात मी तुझ्या फिल्टर मधून काढतो. खरा पत्रकार जागव, आतून माहिती मागव. खरा पत्रकार जागव, आतून माहिती मागव. भ्रष्टाचार्यांचे कपडे चॅनल वरती टांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर.